मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आणि राज्यभर या आंदोलनाचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडनं राज्य सरकारकडनं आंदोलकांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर दुसरीकडे मराठा समाज हा राज्यभरातून मराठा आंदोलक जे मुंबईत पोहोचलेत त्यांच्या मदतीसाठी पुढे येताना पाहायला मिळतोय. एकीकडे जेव्हा राज्यातलं fadnavis सरकार आणि मुंबई महापालिकेचं प्रशासन आंदोलन परिसरातल्या हॉटेल बंद करून, खाऊगल्ल्या बंद करून, अन्नछत्र बंद करून आंदोलकांना त्रास देण्याचे नवनवे माध्यम समोर आणत असताना दुसरीकडे राज्यातला मराठा समाज मात्र आंदोलकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला आपल्याला पाहायला मिळतोय. पण नेमकं मराठ्यांची मुस्कटदाबी कोण करतंय? खरंच ठरवून fadnavis सरकार आणि मुंबई महापालिकेचं प्रशासन आंदोलकांना त्रास देत आहे का? पाहणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सर्वात आधी जेव्हापासून मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन सुरू केलं त्या उपोषणाच्या दिवसापासूनच मुंबईमध्ये पालिका प्रशासन आणि सरकारवर ताण आलाय असं दिसतंय. चित्रामध्ये आपल्याला आपण विविध फोटोज, व्हिडिओ सगळे पाहतो, ज्यामध्ये आंदोलकांमुळे मुंबईतले अनेक रस्ते जाम आहेत, काही ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि त्यामुळेच प्रशासनासमोर मोठं प्रश्नचिन्ह होतं. परंतु मनोज जरांगे पाटलांनी सर्व आंदोलकांना शांततेनं राहण्याचा एक सल्ला दिलाय, आदेश दिलाय आणि त्याच आदेशाचं पालन गेल्या 2 दिवसांपासून मराठा आंदोलक करताना पाहायला मिळतात. परंतु मराठा आंदोलकांच्या राहण्याची, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, त्यांच्या शौचालयाची सुविधा सुद्धा प्रशासनाला करून देता आलेली नाहीये. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटलांनी काल आणि आज घेतलेल्या दोन्ही पत्रकार परिषदेमध्ये प्रशासनाकडे या ज्या गाड्या बाहेरून येत आहेत, त्या गाड्या ज्या रस्त्यावर थांबलेल्या आहेत, त्या गाड्यांना जर प्रशासनानं जवळची कुठली मैदानं उपलब्ध करून दिली पार्किंगसाठी तर त्या गाड्या सगळ्या पार्किंगमध्ये जातील आणि पार्किंगमध्ये मी सर्वांना सांगतो की गाड्या आपल्या रस्त्यावर कुणीही उभा करू नका, गाड्या काढा आणि जवळच्या मैदानावर जाऊन त्या गाड्या लावा. आम्ही मुंबईकरांना त्रास देण्यासाठी इथे आलेलो नाहीये, आम्ही फक्त आणि फक्त आमचा हक्क मागण्यासाठी इथे आलो आहेत, अशा प्रकारचं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी काल सर्व आंदोलकांना केलं होतं. आजही ते आंदोलन करतायत, त्या आंदोलकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. परंतु प्रशासनाकडे वाशीला गेलेल्या लोकांना पुन्हा परत पाठवून दुसरीकडे जा, दुसऱ्या शिवडीला सोय असं सांगितलं जातं आणि तिथल्या तिथे फिरवलं जात आहे. त्यामुळे आज माध्यमांसमोर मनोज जरांगे पाटलांनी सरकारवर सुद्धा संताप व्यक्त केलेला आहे. पार्किंगची जागा दिलेली नाहीये, आंदोलकांच्या शौचालयाला सुविधा ज्या आहेत म्हणजे जिथे सार्वजनिक शौचालय आहे तिथे काही ठिकाणी तर असंही सांगण्यात आलं की शौचालयांना ताळे लावण्यात आलेले आहेत, शौचालयांना ताळे लावण्यात आलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सुविधा देण्यात आलेली नाही आंदोलकांना. आणि यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुंबई जिथे हे सगळं आंदोलन होतंय त्या आझाद मैदानाच्या परिसरात आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या खाऊ गल्ली ज्या आहेत त्या बंद करण्याचे आदेश सुद्धा महापालिका प्रशासनानं दिल्याचं सुद्धा बोललं जात आहे. माध्यमांमध्ये सुद्धा या संदर्भातले रिपोर्ट्स येत होते. म्हणजे तिथल्या आंदोलकांना खायला मिळू नये का कशासाठी हे सगळं केलेलं आहे याचं उत्तर कोणाकडे नाहीये, परंतु महापालिका प्रशासनानं तिथे खाऊ गल्ली आणि हॉटेल जे आहे तिथल्या त्या हॉटेल बंद केलेल्या असल्याचं सांगण्यात येत आहे. मंडळी, अशा पद्धतीनं मराठा आंदोलकांना कुठल्याही बेसिक सुविधा, ज्या मूलभूत सुविधा असतात त्याच दिल्या गेल्या नाही तर ते तिथे राहू शकणार नाही आणि त्यांना तिथून बाहेर जावं लागेल, असं याचसाठी म्हणून हा प्रशासनाचा अट्टहास आहे, अशा प्रकारचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलाय. मनोज जरांगे पाटलांनी आज मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्यावर सुद्धा तोफ डागलेली आहे. तुम्ही मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, तुमची जबाबदारी होती आझाद मैदानावर साधे लाईट जर तुम्ही लावू शकत नसाल तर आम्ही लाईट लावतो ते तुम्हाला आम्ही दान म्हणून देऊन टाकू जायच्या वेळी. जर तुम्ही बेसिक लाईट सारखी सुविधा सुद्धा देऊ शकत नसाल, तिथे मैदानात चिखल होतोय, चिखलात आमचे लोक बसून राहिलेले आहेत, रात्रभर इथे अंधार आहे, त्या अंधारासाठी आम्ही लाईट आमची लावतो, सगळी व्यवस्था करतो, असं सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी प्रश्न काल भूषण गगराणींना विचारला होता. आज पुन्हा तेच सांगतायत की आज त्यांनी पुन्हा सांगितलं की भूषण गगराणींनी लक्ष द्यावं, ज्या बेसिक सुविधा आहेत, ज्या पार्किंगची सुविधा आहे, जी पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे, शौचालयांची सुविधा आहे, किमान तितक्या तरी सुविधा ज्या बेसिक नीड्स आहेत त्या तरी प्रशासनानं पूर्ण कराव्यात. पोलिसांकडून सुद्धा दिशाभूल करण्यात येत असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. परंतु आता ह्या सगळे आव्हान असताना, इतकी सारी संकट असताना सुद्धा आपल्याला मुंबईतल्या मराठा आंदोलकांची संख्या कमी झालेली पाहायला मिळत नाहीये. या उलट राज्यातून फूड घेऊन म्हणजे अन्नांची पाकिटं घेऊन विविध जिल्ह्यातले लोक ट्रक घेऊन, कार घेऊन तिथे आता मुंबईत दाखल होत आहेत, ज्यामध्ये खाण्याचं सामान आहे. अगदी बीडच्या गुंदानगर पासून तर परभणी, जालना इतक्या छोट्या छोट्या शहरातून मुंबईतल्या मराठा बांधवांसाठी आता खाण्याचे पॅकेट्स, भाकरी, चटणी अशा पॅकेट्स जे आहेत ते तिथे मुंबईला पाठवले जात आहेत. अगदी काही मस्जिदींमधून तिथे अन्नछत्र उभारण्यात येत आहे. काही ठिकाणी विविध पक्षाचे जे नेते आहेत म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडनं जेवणाची सोय केली जाते, काही ठिकाणी मनसेकडनं, काही ठिकाणी शिंदे गटाकडनं, वेगवेगळे जे आता राजकीय पक्ष आहेत ते देखील इथे मदतीसाठी पुढे आलेले आहेत. मस्जिद, हाजी अली दर्गा यासारख्या भागामधले लोक सुद्धा आता तिथे मराठा आंदोलकांना सेवा देण्यासाठी, त्यांना सेवा पुरवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी पुढे येत आहेत. परंतु यासोबतच लालबागच्या राजाचं अन्नछत्र मात्र बंद करण्यात आलेलं आहे. यावरून सुद्धा सोशल मीडियामध्ये लालबागच्या राजावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, टीका केली जाते की लालबागच्या राजाला जेव्हा तिथे मराठा आंदोलक तिथे जाणार असं कळालं की तेव्हा तिथे प्रसाद घेणार आहे म्हणून त्यांनी ते अन्नछत्र बंद केले, असा आरोप जो आहे तो सोशल मीडियात करण्यात येतोय की लालबागच्या राजाच्या प्रशासनानं तो अन्नछत्र बंद करण्याचा निर्णय या आंदोलकांमुळे घेतलेला आहे. परंतु आता या सगळ्या घटनांवर उत्तर म्हणून राज्यातला मराठा समाज जो आहे तो कुठेही हार न मानता आंदोलकांच्या मदतीसाठी फूड्सचे पॅकेट, पाण्याची सुविधा करताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई पालिका प्रशासन आणि राज्य सरकार आज तरी किमान आंदोलकांना ज्या बेसिक सुविधा आहेत त्या देण्यात यशस्वी होतं का ते पाहणं गरजेचं आहे. कारण अगदी आज सकाळी जर पाहिलं तर पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटलांना जेव्हा कोणीतरी सांगितलं की CSMTच्या बाहेर लोकांची खूप गर्दी झालेली आहे, आंदोलक तिथे जास्त आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांना त्रास होतोय, तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या तिथेच त्याच वेळी मनोज जरांगे पाटलांनी मीडियावर सांगितलं की तिथे जे कोणी पोरं असतील त्या सगळ्यांनी तिथून बाजूला सरकायचंय आणि आपल्या आझाद मैदानावर येऊन बसायचंय, तिथल्या कुठेही रस्त्यावर गाड्या नको आहेत. आणि असं सांगितल्यानंतर अवघ्या एक तासाच्या आत तिथली पूर्ण गर्दी जी आहे ती बाजूला झालेली आहे. जेव्हा आंदोलकांकडून अशा प्रकारचं सहकार्य प्रशासनाला मिळत असेल तेव्हा प्रशासनानं देखील आंदोलकांना त्यांच्या बेसिक सुविधा देऊन किमान आंदोलन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तरी सुविधा द्याव्यात अशीच अपेक्षा आता राज्यातल्या जनतेकडून व्यक्त केली जाते. यापुढे या संपूर्ण प्रकरणात काय होतं या संपूर्ण प्रकरणावर आमचं लक्ष असेलच, पण तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे सजेशन्स आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra भूमीच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.